नेते येत आहेत आणि त्यामध्ये आंबेडकर येणार असा दावा केला जातो. तुम्हाला वाटतं आंबेडकर येतील आणि या बैठकीतून काय साध्य?
अहो, कसली महाविकास आघाडीची बैठक? कुणाला अधिकार आहे त्याच्यात? सांगा कुणाला अधिकार आहे? प्रकाश आंबेडकर साहेबांनी स्वतः सांगितले की तो काय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेला अधिकार नाही, ते बैठक घेणार आहेत. शरद पवार गटाकडून कोण जाणार आहे माहित नाही, किंवा शरद पवार साहेब जातात का नाही माहित नाही. ते उद्धव ठाकरे साहेब ते गेले दौऱ्यावर. ही बस बैठक कसली आहे? हे बैठक म्हणजे नॉमिनल हे दाखवण्याचा प्रकार आहे की आम्ही बैठक घेतली, या बैठकीला हे कोणी उपस्थित नाही. आणि मला माझ्या जरी तुम्ही म्हणत असाल प्रकाश आंबेडकर बैठकीला जातील, परंतु प्रकाश आंबेडकर हे सर्वांना जाणून आहे, समजून आहे, म्हणून ते बैठकीला उपस्थित राहतील असे मला त्याबद्दल शंका आहे. आणि जरी राहिले तरी त्या आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर सामील होणार नाहीत, कारण प्रकाश आंबेडकर स्वतःचा वापर इतरांसाठी करू देणार नाहीत. त्यांना यांच्यापेक्षा जास्त स्वाभिमानी ते आहेत, म्हणून त्यांच्यावर लाथ मारून ते बाहेर पडतील आणि त्या आघाडीचे बिघाडी होईल एवढं मात्र निश्चित आहे.
छत्रपती संभाजीराजेंना महाविकास आघाडीतील एका पक्षात यायचं आमंत्रण दिलेलं, कुठल्या पक्षात आल्यानंतर त्यांना लोकसभेचे उमेदवार पण सं
छत्रपती आहेत ते, एक इमेज आहे, त्या माणसाचं एक वजन आहे, त्यांना कोणताही पक्ष त्यांना आपलंसं करू इच्छितोय म्हणून त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे, त्यांना कुठं जायचं आहे, आणि म्हणून त्यांच्या निर्णयावर बाकीच्या लोकांच्या हालचाली सुरू असतात. म्हणून छत्रपती छत्रपती आहेत, ते निर्णय त्यांचा योग्य तो निर्णय घेतील.
राहिलं.
वाटण्याचं कारण नाही असं छगन भुजबळ यांनी म्हटलं.
नाही, भुजबळांचं त्यांचं ते वैयक्तिक मत आहे, का त्यांना काढणे किंवा त्यांनी राजीनामा देणं हे त्यांचं वैयक्तिक मत आहे आणि याचा निर्णय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री घेतील.
पण भुजबळांहून सरकारमध्ये दोन मतं समोर येऊ लागलेले आहेत. काय खरं चित्र आहे? कारण तुमच्याच पक्षातले लोक भुजबळांना शिवीगाळ करतात.
नाही नाही, हे आम्ही भूमिका आमची स्पष्ट आहे. शिंदे साहेबांनी वारंवार सांगितली, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितली, अजित दादा पवारांनी सांगितलेली की आपण ओबीसीच्या आरक्षणाला कुठे धक्का लावणार नाही, आम्ही ओबीसींच्या बरोबर आहोत. ते न धक्का न लावता आपण मराठा समाजाला आरक्षण दिलेलं आहे, म्हणून याच्यात वाद होण्यासारखं काही नाही. आणि प्रत्येकाची भूमिका आहे की कोणत्याही समाजा समाजामध्ये वाद होऊ नये, कोणी एकमेकाच्या विरोधात जाऊ नये, ही भूमिका सर्व सर्वांचीच आहे. म्हणून अशा वेळेला एखादं आंदोलन किंवा एखादा मोर्चा काढून किंवा एखाद्याच्या विरोधात भडकाऊ बोलून समाजामध्ये तेढ होऊ नये ही सर्वांची इच्छा आहे. आणि त्यामुळं त्यांनीही, ते जबाबदार मंत्री आहेत, त्यांनी बोलू नये अशी जर अपेक्षा कोणी व्यक्त केली असेल तर त्यात काही गैर नाही आहे.
संजय गायकवाड यांचे जे वक्तव्य होतं याचं तुम्ही समर्थन करता की त्याला का चुकीचं म्हणता?
नाही, संजय गायकवाडांची भाषा योग्य नाही हे निश्चित आहे, त्याचं मी समर्थन करणार नाही.
परंतु हे बोलावं का लागतं याच्या मागचं सुद्धा त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि बोलताना आपल्यापेक्षा कोणताही ज्येष्ठ नेता असेल तर त्याच्याबद्दल एक थोडी आपण इतक्या टोकाची भूमिका घेऊ नये असं माझं मत आहे. प्रश्न आहे, छगन भुजबळ स्वतः स्वयंभू नेते आहेत, मोठे नेते आहेत, त्यांनी काय निर्णय घ्यावा हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु राजकारणामध्ये कोणी कुठं जावं हे इतरांच्या मतावर ठरलं जात नाही. तर निर्णय घेणारा सक्षम असला तर तो त्यावेळेला त्याच्या त्याच्या पद्धतीने निर्णय घेऊ शकतो. अंदाज वर्तवणं ठीक आहे, पण प्रत्यक्षात काय घडेल याचा कोणालाही आतापर्यंत तरी थांगपत्ता नाही.